लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत जळगाव या गावातील एक प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि लहानू सेवक आहेत.
नमस्कार.
तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये श्री समर्थ लहानुजी बाबांचे जे काही त्यांना अनुभव आले ते आपल्या लहानुजी स्वानुभवला सांगणार आहेत. दादा जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव रामचंद्र बनसाजी गाडगे, राहणार जळगाव, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला इथून सांगा.
मी लहानपणी असताना टाकरकडा या मुक्कामी लहानुजी महाराज असताना सतत दर्शनाला जात असतो.
हो. हो. हो.
आणि तेव्हापासूनची जी माझी आवड आहे ती अद्यापही कायम आहे आणि तशीच तेवत आहे.
हो. हो. हो, बरोबर. लहानुजी बाबा असतानाचा एखादा प्रसंग किंवा तुमच्या जीवन प्रवासामध्ये काही घडलेले प्रसंग सांगा.
मी लहानपणी असताना लहानुजी महाराज देवस्थानमध्ये लहानुजी महाराज जिवंत असताना
हो. हो. हो.
त्यांच्या दर्शनाकरता नेहमी जात होतो.
हो.
आणि त्यावेळेस तिथे असंख्य अशी जनता त्यांच्या दर्शनासाठी येत होती.
हो. बर.
आणि येत असताना
हो.
तेथील जनसमुदायांच्या चेहऱ्यावर जो आनंद उमटत होता तो आनंद माझ्या दृष्टिकोन अतिशय चांगला एक प्रसंग होता.
हो. हो. हो.
का दुःखाच्या क्षणी आनंदाचा प्रवाह जनतेच्या चेहऱ्यावर दिसणे
हो. हो. हो.
हेच लहानुजी महाराजांचं खरं कार्य होतं.
कार्य. हो.
आणि त्या कार्यातूनच लहानुजी महाराजांनी आपली ओळख
हो. हो.
त्या माध्यमातून दर्शवून एक ओजस्वी असं वातावरण
हो. हो.
आणि तेजमय असं वातावरण त्यांनी निर्माण केलं. हा माझा तिथला एक अनुभव आहे.
अनुभव. बरोबर.
आणि हे करत असताना लहानुजी महाराजांनी जनतेकरता जी सेवा प्रदान केली ती अतिशय कौतुकास्पद आहे. लहानुजी महाराज निवड हे <coughs> सत्संगीच नव्हते, तर त्यांनी समाज जीवनामध्ये एक श्रम काय असते आणि त्या श्रमातून समाज कसा संघटित होऊन एक तेजमय असं वातावरण त्यांनी आपल्या जीवनातून स्वप्रेरणेने कर्तृत्वातून दर्शवून एक श्रमाचं एक प्राबल्य त्यांनी आपल्या जीवनात तयार केलं आणि समाज जीवनाला एक आगळं वेगळं वळण दाखवण्याचं काम लहानुजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये या टाकळखेडा क्षेत्री केलं.
हो, परिश्रम. हो
हे करत असताना लहानुजी महाराजांना समाजातल्या अनेक घटकांनी त्रस्त करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, कारण त्यावेळचं जे वातावरण होतं ते वातावरण काही समाजकंटकांनी त्यांना टाकळखेडा क्षेत्रातून बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न त्यावेळेस झालेला होता.
हो बरोबर. असं असं.
आणि हे करत असताना त्यांचं बहुमूल्य असं वक्तृत्व आणि त्यांचा आदर्श त्या ठिकाणी कामी आला आणि समाजकंटकांना त्यांनी एक वेगळं दिशा दर्शवून ते आपलंसं करून घेतलं आणि ते आज त्यांच्या या सोजल अशा वक्तृत्वानं, सोजल अशा कर्तृत्वानं आज ते अजरामर झालेले आहे. आणि असंच वातावरण पुढेसुद्धा टाकळखेडा क्षेत्री राहतील आणि समाज जीवनाला एक प्रेरक असं वातावरण तयार होतील अशी माझे संकल्पना आहे आणि ते साकार निश्चित होईल असा माझा ठाम विश्वास आहे.
हो हो बरोबर. तर दादा, तुम्ही आज जे काही संत लहानुजी बाबांचं लहानपणात तुम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांचं जे महात्म्य आहे त्या स्थळाचं, तीर्थस्थळाचं महात्म्य आहे आणि बाबाजीनं प्रत्यक्ष कृतीमधून समाजाला कशी दिशा दिली बा याबद्दल जी तुम्ही माहिती सांगितली करता मी तुमचा लहानुजी स्वानुभव या चॅनलतर्फे फार फार आभारी आहोत. या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी इतर सर्व लहानू भक्तांना आणखी एक सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा या योजना संस्थान तिथे राबवत असतं, त्याच पद्धतीने एक लहानू प्रसादालय नावाची इमारतसुद्धा अलीकडे निर्माण कार्य सुरू आहे आणि संस्थांचा जो स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे तर जेणेकरून येणारे जाणारे जे असंख्य भक्त आहेत दूरदूरून येणारे, त्यांची राहण्याची गैरसोय होऊ नये बा, आणि अत्याधुनिक सोयीचं एखादं प्रसादालय तिथं पाहिजे, राहण्याची व्यवस्था पाहिजे बा, या दृष्टिकोनातून कार्य ते संस्थांचं सुरू आहे.
आवश्यक आहे, आवश्यक.
त्याकरता सुद्धा इतर सर्व लहान भक्तांनी फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती तिथे हातभार लावला पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो, आव्हान करतो. आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचे आभार मानतो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.